राज्य सरकारचा अजून आत्मविश्वास नाही आहे की निवडणूक झाली की आपण निवडून येऊ शकू आणि म्हणून जाहीर केलेल्या वेगवेगळ्या योजनांची जाहिराती करणं लोकांच्यापर्यंत त्या पोचवणं यासाठी त्यांना वेळ पाहिजेल असं दिसतंय आजच्या मिथिला तारखा आज जर तार, तारखे आजच्या तारखेला निवडणूक घेतली तर बहुतेक त्यांचा पराभव होईल असं त्यांना वाटतंय त्यामुळं हरियाणाबरोबर आपल्या निवडणुकापूर्वी होत होत्या पण आता यावेळी डिफर केल्या त्यामुळं या नोव्हेंबरमध्ये घेण्याचा आणि जास्त कालपय करण्याचा त्यांचा प्रयत्न दिसतो आणि निवडणूक आयोग त्याला बळी पडते त्यामुळं बघू आता पण त्यांची निवडणूक घ्यायची आज तरी तयारी दिसत नाही सर राजेंद्र सिंग यांनी म्हटलं आहे की नाय मी चिंद्रगडामध्ये माझा काही संपर्क झालेला नाही आणि त्यांच्या जिल्हा मध्यवर्ती बँकेला काही निधी मिळावा त्यासाठी मला गेले होते पण माझा संपर्क नाही आता सध्या कोणी फारस पक्षप्रवेशासाठी प्रवेशासाठी तसे रोजच चालू आहेत पक्षप्रवेश पण तसं काही विशेष अलीकडे माझ्याशी कोणी काही बोललेलं नाही शांत आणि स्वयंनी नेता म्हणून तुमची ओळख आहे नाही जालन्यामध्ये काय झालं की इच्छुक आमच्या त्यात मतदारसंघात तीन जण आहेत आणि त्यातल्या एका व्यक्ती एकाने एका, एका व्यक्तीच्या समर्थकांनी भावी आमदार म्हणून बोर्ड लावला मग दुसरे जे समर्थक होते ते प्रचंड गोंधळ करायला हवे त्यामुळं सभेचा शेवटचाच भाग होता समारोपच होता तो पण गोंधळ एवढा झाला की तो म्हणजे त्या त्याचा बोर्ड काढावा अशी त्यांची सगळ्या उत्तरांची मागणी होती या दोन्ही याच्यात बरच वाक्य युद्ध झालं त्यामुळे मी त्यांना शांत करायला त्यांना हे केलं सर भाजपमध्ये अजित पवार कसा भाजपमध्ये जो काळ काळे जिल्ह्यात आले त्यांच्या आज नवाब मलिक राहणार आहेत म्हणजे नाराजी मला असं वाटतं की विधानसभेला तिकडच्या बाजूने देवेंद्र फळ अजित पवारांच्याकडून नवाब मलिक यांच्यावर अतिशय गंभीर आरोप झाले त्यामुळे बहुतेक भारतीय जनता पक्षाने त्यांची मुलगी उभी राहिली तर चालेल पण नवाब मलिक नको असं काहीतरी सोल्युशन काढलेले दिसते आणि थोडक्यात भारतीय जनता पक्षाने ते मान्य केलेलं आहे नवाब मलिक यांना बरोबर घेणं असा त्याचा अर्थ आहे त्यामुळे नवाब मलिकांच्यावर आरोप भारतीय जनता पक्षानेच केलेले आहेत अतिशय गंभीर आरोप केलेले आहेत आणि त्यामुळं त्यांची जवळीक भारतीय जनता पक्ष करते असं आता चित्र समोर येते मुंबईत असतो की रामकृष्णांच्या संवाद आहे मी ते तर बोलणं योग्य नाही दादा तुला नाही अकोला जिल्ह्यामध्ये आम्ही पूर्वीपासून काही मतदारसंघ लढवतो दोन तीन मतदारसंघ या जिल्ह्यातले आहेत की जिथं आमच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे निवडणूक लढवण्याची आज बऱ्याचशे कार्यकर्त्यांशी नेत्यांशी चर्चा करतोय मी एकवीस तारखेपासून आमच्या चर्चा सुरू होतील त्यावेळी मग हळूहळू आमच्या या जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही जागा मागणी करू

सीई एन न्यूज देश प्रदेश की ताजा तरी के लिए सीई एन न्यूज को करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर